हाय फ्रेंड्स, Rupalipakkalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे मटकीची उसळ. तर आपण टिफिनसाठी ही मटकीची उसळ बनवत आहोत. तेल गरम झाले, आता अर्ध्या चमचा आपण मोहरी घालून घेऊया तेलामध्ये. जिरे घालते मी, 4 ते 5 हिरव्या मिरचीचे तुकडे, हा कांदा चिरून घेतलेला, पाव चमचा हळद घालूयात, थोडासा कढीपत्ता घालायचा. आता ही mod aleli matki घालून घेऊया आपण यामध्ये. देशी मटकी आहे, देशी मटकी थोडीशी अशी बारीक असते आणि चवीला पण खूप छान लागते. आणि आता हे पांढरे वाटाणे घालते मी थोडेसे. हे वाटाणे मी रात्रभर भिजत घातले होते मटकी बरोबरच. आता यात मीठ घालून घेऊयात आपण. थोडंसं झाकण टाकून आपण एक 5 मिनिटं वाफ देणार आहोत याला. काय बघा, आता झाकण काढून बघूयात. 5 मिनिटं झालेत, वाफ मस्त वाफरली आपली मटकी, बघू शकताय. तर आता ही मटकी टिफिनसाठी तयार आहे. तर आपण आता कोथिंबीर घालून घेऊयात यावर थोडीशी अशी. कशी वाटली मटकीची उसळ मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupalipakkalaला, आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि मला प्रेरणा मिळेल नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you.